विकासात्मक कामं हे निवडणुकीच्या पूर्वी सुरू झाले काही सी लोक असतात ते लोक वलगना करायचे निवडणुकीपुरतं एक अजेंडा आहे मग त्यांनी कामं सुरू झालेले पाहिले त्या सी लोकांनी नंतर ते सुरू झाल्यानंतर त्या म्हणले की आता इतका दुरडा झाला इतका अमुक झाला आणि आता जेव्हा कामं काही पूर्ण झालेत लोकांनी नागरिकांनी समाधान व्यक्त केलं पण नागरिक त्या काही अशा भूलतापांना बळी पडत नाही कारण त्या लोकांना घरातच त्यांची अवस्था दयनीय आहे आणि त्यामुळं आज हे जे काम आहे म्हणजे अगदी बायपास चौक केडगावचा बायपास चौक ते डी एस पी चौकापर्यंत असेल इकडं तपन रोडपर्यंत असेल तिकडं नागापूर बोलेगावपर्यंत असेल आणि इकडच्या भागो इकडच्या भागामध्ये कल्याण रोड आणि इकडच्या भागामध्ये सारसनगरपर्यंत परिसर असेल मिलिट्रीच्या बॉर्डरपर्यंत असा सगळा परिसर हा चांगल्या प्रकारे विकासात्मक होतो आहे एक मध्यवर्ती शहर देखील फार महत्त्वाचा भाग होता कारण जुनं शहर आहे दोन वेशींच्या आतलं शहर आहे याच्यामध्ये आमचाही परत वर्षांचा प्रयत्न होता की मध्यवर्ती शहरामध्ये आपल्याला हे सगळं करावं लागणार आहे पण याच्या कारण मागच्या दोन तीन वर्षामध्ये चार वर्षामध्ये प्रयत्न केला कोविडनंतर आणि आज कुठतरी ते प्रत्यक्षात काम सुरू झालेलं पाहायला मिळतंय आणि मला खात्री आहे की पुढच्या काही महिन्यांमध्ये पूर्ण होईल आणि पूर्ण झाल्यानंतर जे मध्यवर्ती शहरामध्ये जे इथं येणारं पाणी जे आहे मंगलगड परिसरापासून म्हणजे पलटण पोलीस चौकी पोटला स्टँड तिथून जे काही घाण यायची ती घाण श्री नदीपर्यंत जाण्याकरता आता लोकांना ती घाण पाहायला मिळणार नाही ती भूमिकाच जाणार आहे कारण तिथली घाण वेगळी असते ती घाण शहरामध्ये आता कामं नाही याच्याकरता नियोजन आपण केलेलं आहे त्यामुळे इथून पुढच्या काळात देखील ती घाण ती खालून अंडरग्राऊंडच जाईल आणि या लोकांना कुठल्याही प्रकारे त्या कोठल्यामधल्या घाणीचा सामना करावा लागणार नाही अशी खात्री हे पाहिल्यानंतर होतं आहे आता इथं कोठल्यामधली घाण हे येणार नाही असं एक याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं